भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 9 मार्च 2024 रोज शनिवारला एका भगवंताचे 9वे मासिक हवन कार्य सौ भूतताई यांच्या निवासस्थानी नुकते संपन्न झाले आणि त्यानिमित्ताने एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, जगाचे विधाता, महान शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. वाईट विचारांपासून, अंधश्रद्धेपासून दूर करणारे मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या कार्याला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठुबरीकर उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष आदरणीय लांजेवार साहेब, मार्गदर्शक नागभीड यांना माझा नमस्कार. तसेच उपाध्यक्ष सन्माननीय तेलमासरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच संचालन करते साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, उपस्थित सर्व सेवक सेविका, बाल सेवक सर्वांना माझा नमस्कार. तसेच या परिसरातील मार्गदर्शक आदरणीय लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका, बाल सेवक सर्वांना माझा नमस्कार. ह्या चर्चा बैठकीचे विषय आहेत चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व सेवकास आलेले अनुभव. पहा, ठुबरीकर वंशी जन्मले गुणवंत, ठुबरीकर वंशी जन्मले गुणवंत आणि आम्ही गोर गरीब दुःखी कष्टी मानव झालोच भाग्यवंत. आम्ही खरंच इथे सर्व सेवक आपण बसलेले आहोत, हे सर्व सेवक दुःखी कष्टी मानव होतो आणि बाबांच्या ह्या कृपेमुळे, ह्या मानव धर्मात प्रवेश केल्यामुळे आपण भाग्यवंत झालो. म्हणजेच आपले संपूर्ण दुःख दूर झाले. आणि आपल्याला हे भाग्य कोणामुळे लाभले, तर आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि वाराणसी आई यांच्या त्यागामुळे आपल्याला हे भाग्य लाभले. अतिशय परिश्रम करून, हाडाची काठी आणि रक्ताचे पाणी करून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी एका दैवी शक्तीची प्राप्ती केली. सन 25 ऑगस्ट 1948 रोज बुधवारला ह्या दैवी शक्तीची प्राप्ती केली. ही दैवी शक्ती मानवाचे आर्थिक, शारीरिक आणि मानसिक कोणत्याही प्रकारचे जरी दुःख असले तरी क्षणात दुःख दूर करते, अशी ही दैवी शक्ती बाबांनी प्राप्त केली. त्यासाठी बाबांनी आपल्याला सांगितले आहे, ह्या दैवी शक्तीचे उगम स्थान काय आहे? उगम स्थान आहे एक चित्त, एक लक्ष आणि एक भगवान.
जेव्हा आपण ह्या मार्गामध्ये येतो आणि मार्गदर्शक साहेबाकडे आपल्या दुःख सांगतो, त्यांनी दिलेले तत्व, शब्द, नियम आणि बाबांच्या आदेशाचे पालन करतो, क्षणात दुःख दूर होते. काही दिवसांनी आपली बोलभाषा वेगळी होते. सुख आल्यानंतर आपली बोलभाषा वेगळी होते. ते बोलभाषा का होते? नाही केलं तरी काही नाही होत, आपल्या भाषेमध्ये फरक पडतो आणि पुन्हा ते कुटुंब दुःख येण्याची सुरुवात होते, कारण आपले लक्ष त्या तत्व शब्द नियमावरून बाजूला झालेले असते. बाबांनी या मार्गाचा उद्देश सांगितलाय. त्यागाचे कार्य करण्याचा आणि साधे कार्य करण्याचा उद्देश एकच आहे की आपले लक्ष त्या परमेश्वराकडे लागले पाहिजे. त्याकरिता मनाची एकाग्रता, शिस्त आणि त्याग यांचे आपल्याला पालन करावं लागते. तेव्हाच आपण एका भगवंताचे कार्य करू शकतो आणि त्या भगवंताची आपल्याला आत्मप्रचिती होते, आपल्याला आत्मबल प्राप्त होते आणि आपल्याला असं वाटते की आपला भगवंत आपल्या जवळ आहे. आपण जे मागतो त्यांना ते आपल्याला मिळते. आणि जे बाबांनी आपल्याला जी शक्ती दिली आहे त्या मंत्राने आपण स्वतःचे आणि दुसऱ्यांचे सुद्धा दुःख दूर करू शकतो. एवढे आत्मबल आपल्याला निर्माण होते. म्हणून आपल्याला कुटुंबामध्ये कसे वागायचे आहे ह्या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला शिकायचे आहे. आणि इथे आदरणीय मंचाद्वारे आपल्याला खूप असे मोलाचे विचार इथे मिळणार आहेत, ते आपल्याला आत्मसात करायचे आहे. आपली आत्मजागृती कशी येते पहा. मला आलेला मी दैवी शक्तीचा साक्षात्कार सांगत आहे. एके दिवशी मला झोपेत असताना स्वप्न दिसला. स्वप्नामध्ये बाबांची चर्चा बैठक दिसते आणि एका साईडला खूप मोठा असा स्टेज दिसतो आणि एका साईडला खूप मोठी अशी विहीर दिसते आणि खूप जोराचा असा आवाज येते धाडकन पडल्यासारखा. तेव्हाच मला जाग येते आणि मी पाहते तर मला वाटले मी कुठंच नाही आहे, मी घरीच आहे. आणि त्याच दिवशी सकाळ झाल्यानंतर मला फोन येते आमच्या लाखांदूरच्या मस्केताई यांचा की ताई आज बुधेवाडा इथे, म्हणजे त्यांचा प्रॉपर गाव, मस्के साहेब आमच्या साहेबांच्या बँकेमध्ये मॅनेजर आहेत, त्यांच्या प्रॉपर गावच्या तिथं हवन कार्य असते, तर ताई आपल्याला तिथे जायचे आहे म्हणून मला फोन करतात. त्या ताईसोबत मी हवन कार्याला जाते आणि खरंच चर्चा बैठक सुरू होते. खूप मोठा असा स्टेज असतो आणि त्या स्टेजवर खूप गर्दी, खूप सेवक आणि चर्चा बैठकी सुरू असताना स्टेजवरून एक सेवक खुर्ची घेऊन खाली पडतात आणि तो एवढा जोराचा आवाज राहते. तिथे गेल्यानंतर मला आठवण येते की मी हा चित्र कुठेतरी पाहिली आणि जेव्हा ते सेवक पडले तेव्हा मला आठवले की खरंच हाच आवाज मी आज स्वप्नामध्ये ऐकली. आणि मला जाईपर्यंत मी माझ्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन गेली होती. तेव्हा भीती वाटायची की समोर विहीर आहे, काय होईल तर नाही, पण तो आवाज होता त्या स्टेजवरून पडण्याचा आणि त्या सेवक दादाच्या छातीला थोडा मार लागला, इतके ते जोरावरून पडले. अशी ही आत्मजागृती भगवंत आपल्याला मिळते स्वप्नाद्वारे आणि खरंच ते स्वप्न सत्य होते, परंतु त्यासाठी आपले लक्ष असावे लागते. आपल्या कुटुंबात वागताना आपल्या सेवकीन ताईला हा मार्ग खूप समजणे गरजेचं आहे, कारण एका स्त्रीच्या मागे तीन पुरुषांचा सांभाळ पण असते. हे तीन पुरुष म्हणजे त्यांचे पती, सासरे आणि मुलगा, यांचा सांभाळ करणे आपले गरजेचं आहे. हा सांभाळ पण केव्हा होईल? जर आपले लक्ष, मन शांत राहील, आपल्या मनामध्ये आनंद राहील, तेव्हाच आपण त्यांचा मुलांना त्यांना मुलांच्या जागी सांभाळणे, पतिदेवाला सांभाळणे आपले कर्तव्य आहे. समजावून सांगणे, मुलगा जर कुठं चुकत असेल त्याला कसा समजवला पाहिजे, पती चुकत असतील तर त्यांना कसे सांभाळले पाहिजे, हे आपल्याला केव्हा समजेल तर हे आपल्या बाबांच्या चर्चा बैठकीमध्ये येऊ आणि आपले मन प्रसन्न करू. म्हणून साधू संतांनी म्हटलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपल्या मनामध्ये जर प्रसन्नता असेल तर आपण हा जसे वाराणसी आईने हा मानव धर्म पुढे नेला बाबांच्या सोबतीला कार्य करून, तेव्हाच आपण हे कार्य करू शकतो आणि आपल्या संसाराचा गाडा आपण समोर नेऊ शकतो. म्हणून ह्या चर्चा बैठकीमध्ये जसे मोबाईलमध्ये जर मेमरी फुल झाली तर मोबाईल आपला हँग मारते, त्याच प्रकारे आपल्या मानवाच्या मेंदूमध्ये जास्त वाईट विचार, घृणा, हे बाबांनी जे अहंकार सांगितले आहे, वाईट व्यसन, त्यांचा जर आपण विचार ऐकलो तर आपलं शरीर सुद्धा एक प्रकारचा हँग मारते, म्हणजेच आपल्याला रोग उत्पन्न होतात. तर हे आपल्याला मन शुद्ध कसे करायचे आहे, ह्या 4 तासाच्या चर्चा बैठकीमध्ये आपल्याला वाईट विचार येत नाही मनामध्ये, आपलं मन एकाग्र राहते आणि आपण त्या एका परमेश्वराच्या चिंतनात राहतो. अशा प्रकारे आपल्याला हे कार्य करायचे. पहा, एका 15-20 वर्षाच्या अनुभवी सेवकीन ताईचे लक्ष कसे असते. आता आपल्या 22 तारखेला अयोध्या इथे प्राण प्रतिष्ठा झाली, तर आपले सेवक दादा म्हणतात, सर्व गाव दिवे लावत आहे आणि तू दिवे नाही लावत का ग? त्या दिवशी सर्वांनी आपापल्या घरी दिवे लावले. सेवकीन ताई रागावून म्हणते, तुम्हाला बाबांनी हेच सांगितले का? आपल्याला दिवे लावायला सांगितले आहे का? आपला दिवा केव्हा जळतो? त्या ताईने त्या 15-20 वर्ष अनुभवी सेवक तरी त्यांना ते समजावून दिले. जर त्या ताईचे लक्ष नसते राहिले तर काय झाले असते त्या कुटुंबामध्ये? पहा, किती मोठा दुःख त्यांच्या घरी आले असते.
मग आपण म्हणतो मार्गात आहोत तरी आपण दुःखी आहोत, पण आपले लक्ष कुठं आहे? हे लक्ष बाबांच्या आदेशाकडे, तत्वशब्द नियमाकडे ठेवणे गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्याला इथे विचार व्यक्त करून मिळतात आणि ते आपण घरी नेलं पाहिजे, कुटुंबाला जागवलं पाहिजे. बाबांनी सांगितले, जो जागेगा सो पाएगा, जो सोएगा वो खोएगा. या तत्व शब्द नियमाला जागा आणि आपले कुटुंब सुखमय करा. म्हणून मी, मंच खूप मोठा आहे आणि आपल्याला खूप सुंदर इथं विचार मिळणार आहेत. जाताना सांगते, लाखों गुरु है जगत में, लाखों गुरु है जगत में, फिर एक भी नहीं काम का. सब सार्थकों के आश्रय, डंका बजाते हैं नाम का. विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ध्यान दे, और बाबा जुमदेव जी निष्काम सेवा करे, ऐसे गुरु पे जान दे. पहा, आपल्याला ही निष्काम भक्ती मिळाली आहे, निष्काम सेवा मिळाली आहे. म्हणून फुकटात मिळालेल्या वस्तूचा कसाही उपयोग केला आपण चालणार नाही. आणि कोरोनाने आपल्याला तेच जागवून दिलंय. फुकटची हवा मिळते आपल्याला, तिचा उपयोग नाही. पण जेव्हा ऑक्सिजन मिळत नव्हता दवाखान्यामध्ये, तेव्हा आपल्याला किती पैसे मोजून द्यावे लागले. तशीच ही फुकटात मिळालेली सेवा आहे. ह्या सेवेचा सर्वांनी सोचून समजून उपयोग करा आणि आपल्या कुटुंबात सुखमय जीवन करा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द इथे बंद करते. सर्वांना माझा नमस्कार.